नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहूयात अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथील आजचे म्हणजे दिनांक पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज राहुरी येथे कांदा बाजारभावामध्ये सुधारणाही झालेली आहे. राहुरी येथे गावरान कांद्याला एक हजार रुपयांपासून पाच हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज बाजारभाव हा मिळालेला आहे. राहुरी येथे गावरान कांद्याचे एकूण पंधरा हजार चारशे एकोणसाठ कांदा गोण्यांची आज आवक ही दाखल झाली होती. त्यामध्ये एक नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार पाचशे पाच रुपयांपासून पाच हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर दोन नंबर क्वालिटीचा कांदा तीन हजार पाचशे पाच रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. तीन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत आणि गोल्टी कांद्याला आज दोन हजार रुपयांपासून चार हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी येथे बाजारभाव हा मिळालेला आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.